व्हिडिओमध्ये आपण IMP अशा चालू घडामोडी पाहणार आहोत. ते सर्व सरळ सेवेसाठी अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत. पहा, पहिला प्रश्न आहे, 52वे सरन्यायाधीश या ठिकाणी कोण बनले आहेत? तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 भूषण गवई हे 52वे सरन्यायाधीश बनले आहेत. कोण? भूषण गवई. महाराष्ट्राचे सुपुत्र आहेत बघा, भूषण गवई हे बनले आहेत. भारतामधील पहिले बौद्ध सरन्यायाधीश आपल्याला पाहायला भेटते. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून भूषण रामकृष्ण गवई यांनी आज भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून त्यांनी शपथ घेतली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी राष्ट्रपती भवनामध्ये त्यांना सरन्यायाधीश पदाची शपथ दिलेली. पहा, भूषण गवई हे बघा 23 नोव्हेंबर 2025पर्यंत भारताचे सरन्यायाधीश म्हणून काम पाहणार आहेत. सन 2007मध्ये न्यायालयीन के. जी. बालकृष्ण हे देशातील पहिले दलित सरन्यायाधीश बनले होते. पहा, त्यानंतर आता भूषण गवई यांनी दुसरे दलित आणि पहिले बौद्ध सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतलेली आहे. पुढचा प्रश्न पहा, भारतीय वंशाच्या टिंबटिंब ह्या कॅनडाच्या परराष्ट्रमंत्री बनल्या आहेत. तर मित्रांनो, याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 1 अनिता आनंद. लक्षात ठेवायचं आहे अनिता आनंद. भारतीय वंशाच्या अनिता आनंद यांना कॅनडाच्या नवीन परराष्ट्र म्हणून शपथ घेण्यात आलेली. बघा, त्यांनी बघा मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे आणि त्या कॅनडाच्या पहिल्या हिंदू महिला आहेत. त्यांनी बघा गीतेवर हात ठेवून या ठिकाणी या पदाची शपथ घेतलेली आहे. कॅनडाची राजधानी कोणती? तर ओटावा या ठिकाणी कॅनडाची राजधानी. बघा, कॅनडाचे पंतप्रधान मार्क कार्नी आणि हे 24वे आहेत. पहा, कितवे? 24वे. छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती केव्हा साजरी केली जाते? तर मित्रांनो, याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन्स क्रमांक 4. लक्षात ठेवा, 14 मेला या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती साजरी केली जाते. मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती यांचा जन्म 14 मे 1657 रोजी पुरंदर किल्ल्यावर झाला होता. वडिलांचं नाव आपल्या सगळ्यांना माहिती आहे, छत्रपती शिवाजी महाराज. यांच्या आई महाराणी सईबाई आहेत. पत्नी लक्षात ठेवा महाराणी येसुबाई आहेत. संतती बघा भवानीबाई आणि शाहू पहिले हे त्यांचे मुलं आहेत. त्याच्यानंतर राज्याभिषेक बघा 16 जानेवारी 1681ला रायगडवरती झाला होता. सरसेनापती बघा हंबीरराव मोहितेच होते आणि बलिदान दिन हा 11 मार्च 1689ला तुळापूर या ठिकाणी झालेला आहे. पहा, समाधी कुठं? वढू, महाराष्ट्र या ठिकाणी आहे. 32 वर्षामध्ये 128 लढाया जिंकले आणि एकसुद्धा लढाई या ठिकाणी हारले नाही. पहा, त्या त्या टायमाचं चलन होतं बघा होन आणि शिवराई. छत्रपती संभाजी महाराज यांच्या ग्रंथ संपदावर हमखास प्रश्न येतो. तर वयाच्या 14व्या वर्षी बघा बुधभूषण राजनीती हा संस्कृत ग्रंथ लिहिला होता. महाराजांनी नायिका भेद, त्याच्यानंतर नक्षिखा, सात शतक या तीन ग्रंथाचं लिखाणसुद्धा केलं होतं. गागाभट्ट यांनी समनयन हा ग्रंथ लिहून संभाजी महाराजांना या ठिकाणी अर्पण केला होता. पुढे या ठिकाणी जर पाहिलं तर आपल्याला नोंदणी आणि मुद्रांक विभागामध्ये शिपाई पदासाठी सुद्धा जागा आहेत आणि यासाठी बघा आपण जबरदस्त नोट्स घेऊन आलेलो आहे. बघा, IBPS पॅटर्ननुसार ह्या नोट्स तुम्हाला फक्त 149 रुपयाला मिळणार आहेत. आपल्याला 149 रुपये, हा जो काही नंबर दिसतोय आपला 8275558283, फोनपे किंवा गुगल पेला तुम्हाला 149 रुपये सेंड करायचे आहेत आणि लवकरात लवकर घ्या, कारण की मी नोटची किंमत पुन्हा वाढवणार आहे, कारण की ह्याच नोट्स बघा भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला महागमध्ये विकल्या जाणार आहेत. त्यामुळे लवकरात लवकर आपल्याला नोट्स घ्यायचे आहेत. पहा, फक्त 20 विद्यार्थ्यांसाठीच 149 रुपयाला आहे. जे पटपट घेईन बघा त्यांना याचा लगेच लाभ होईल किंवा हा QR code scan करून सुद्धा तुम्ही या ठिकाणी नोट्स घेऊ शकता. यामध्ये तुम्हाला इंग्रजी व्याकरण त्याचप्रकारे सगळं काही मिळणार आहे. पहा, अतिशय महत्त्वाच्या नोट्स असणार आहेत IBPS पॅटर्ननुसार. ऑफर ही मर्यादित काळासाठी असणार आहेत आणि ह्या नोट्स तुम्हाला व्हॉट्सअपला भेटून जातील. या नंबरला 149 रुपये आपल्याला पेमेंट करायचं आहे आणि त्वरित आपल्याला ह्या नोट्स लगेच मिळून जातील. बघा, अतिशय महत्त्वाच्या नोट्स असणार आहेत, लवकरात लवकर घ्यायच्या आहेत. बघा, टायमाला आपण आता तुम्ही पेपर चालू होतील, नंतर पेपर झाल्यानंतर तुम्ही म्हणता आधी घेतले असते तर परवडलं असतं, कारण की ज्यावेळेस पेपर चालू होतो त्यावेळेस घेऊन उपयोग नाही. ज्यावेळेस आत्ता शांततेचा काळ आहे, आत्ता आपल्याला या ठिकाणी घाम गाळायचा आहे, आत्ता मेहनत करायची आणि आता जर नोट्स वाचले चांगल्या प्रकारे, कारण की पेपरमध्ये काय येतं हे सगळं या ठिकाणी ॲनालिसिस करून आपण ह्या नोट्स बनवल्या आहेत. अतिशय महत्त्वाचं या ठिकाणी नोट्स असणार आहेत. यामध्ये तुम्हाला 10,000 प्रश्न भेटणार आहेत, चालू घडामोडी भेटणार आहे, मराठी व्याकरणसुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. पहा, अतिशय महत्त्वाच्या नोट्स आहेत, त्यामुळे लगेच आपल्याला घ्यायच्या आहेत. काय करायचं बघा, हा जो काही नंबर आहे किंवा हा QR code आहे याला तुम्हाला स्कॅन करून 149 पाठवायचे आहेत आणि याच नंबरला व्हॉट्सअपला त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आणि लगेच नोट्स मिळून जातील. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या खेळाडूंनी कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली आहे? तर वरील दोन्ही. पहा, रोहित शर्मा आणि विराट कोहली या दोन्ही पण खेळाडूंनी या ठिकाणी निवृत्ती जाहीर केली. बघा, भारताचा स्टार क्रिकेटपटू विराट कोहलीने कसोटी क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली आणि हे सोशल मीडियाद्वारे ही माहिती विराट कोहलीने सांगितली. बघा, ते काय म्हणला, मी कृतज्ञतेने कसोटी क्रिकेटमधून भरलेल्या अंतःकरणाने निघून जात आहे. मी माझ्या कसोटी कारकिर्दीकडे नेहमी हसतमुखाने पाहीन, असं त्यांनी पोस्टरमध्ये म्हटलं होतं. तसेच खेळासाठी मला प्रत्येकाने सहभागी करून घेतले असं म्हणत त्याचे विराटने काय केलं, आभार मानलं. तर विराट कोहलीची कसोटीची कारकीर्द काय आहे? विराटने त्याच्या कसोटी कारकिर्दीमध्ये 123 कसोटी सामने खेळलेत. या सामन्यामध्ये त्याने 46.85च्या सरासरीने 9230 धावा केल्या. या काळामध्ये त्याने 30 शतके ठोकली आणि 31 अर्धशतके केली. या व्यतिरिक्त विराटने कसोटीमध्ये 68 सामन्यामध्ये भारतीय संघाचं नेतृत्व केलं. यापैकी त्याने 40 सामन्यामध्ये बघा विजयाची नोंद केली.
पुढचा प्रश्न बघा, दरवर्षी कोणत्या दिवशी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती साजरी केली जाते? तर मित्रांनो, 14 मेला याचं बरोबर आन्सर आहे पहा. कधी? 14 मेला. भारतीय क्रिकेट संघाचा माजी कर्णधार विराट कोहलीने क्रिकेटच्या कोणत्या फॉर्मॅटमधून निवृत्ती घेतलेली आहे? तर लक्षात ठेवा, आपण आत्ताच पाहिलं कसोटी क्रिकेट. पुढचा प्रश्न बघा, नुकतेच जनता की कहाणी मेरी आत्मकथा या पुस्तकाचं प्रकाशन कोणाच्या हस्ते करण्यात आलं? तर जगदीप धनखड यांच्या हस्ते करण्यात आलं. जगामधील पहिली क्रिप्टो टुरिझम पेमेंट सिस्टम कोणत्या देशाने चालू केली? तर भूतान या देशाने चालू केली आहे. पुढचा प्रश्न बघा, वर्ल्ड स्क्वॅश चॅम्पियनशिप 2024-25चं आयोजन कुठे करण्यात येणार आहे? तर हे अमेरिका देशामध्ये करण्यात येणार आहे. नेक्स्ट आहे बघा, 8वा संयुक्त राष्ट्र विश्व सडक सुरक्षा सप्ताह 12 ते 18 मे या ठिकाणी साजरा केला जात आहे. याची थीम काय आहे? तर make walking and cycling safe. बरोबर. पुढचा प्रश्न बघा, VIT बघा याचे संस्थापक जी विश्वनाथ यांना कोणत्या ठिकाणी RITने मानद डॉक्टरेट प्रदान केलं? तर न्यूयॉर्क या ठिकाणी बघा केलेलं आहे. जगातील सर्वाधिक अब्जाधीश राहणाऱ्या शहरांमध्ये मुंबईचा क्रमांक कितवा आहे? तर या ठिकाणी तिसरा मुंबईचा क्रमांक आहे पहा. नेक्स्ट आहे बघा, 72वी मिस वर्ल्ड सौंदर्य स्पर्धेचं आयोजन कोणत्या राज्यामध्ये करण्यात येत आहे? तर तेलंगणा राज्यामध्ये आयोजन केलं जात आहे. कुठं? तेलंगणा राज्यामध्ये. नेक्स्ट आहे पहा, चीनमध्ये जगामधील सर्वात उंच डॅम बांधण्यात येत असून त्याची उंची किती बघा, 315 मीटर उंचीचा या ठिकाणी बघा हा डॅम असणार आहे. IPL 2025चे नवीन वेळापत्रक जाहीर झाले असून कोणत्या दिवशी अंतिम सामना खेळला जाणार आहे? तर मित्रांनो लक्षात ठेवा, 3 जून या दिवशी बघा हा सामना खेळला जाणार आहे. कधी? 3 जून. महाराष्ट्र आणि कोणत्या राज्यामध्ये तापी खोरे पुनर्भरण प्रकल्पासाठी सामंजस्य करार करण्यात आला आहे? तर मध्य प्रदेश आपलं या ठिकाणी बरोबर उत्तर पहा. शांघाय चीनने आयोजित दुसऱ्या टप्प्यामधील तिरंदाजी विश्वचषक स्पर्धेमध्ये मथुरा धमनगावकर हिने कोणते पदक जिंकलं आहे? तर मित्रांनो सुवर्ण पदक या ठिकाणी जिंकलेले पहा, सुवर्ण. मित्रांनो याची PDF download करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्रामची लिंक टाकलेली पहा. तसंच आपलं व्हॉट्सअप चॅनलची सुद्धा लिंक आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही नक्की आपलं टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप चॅनल नक्की जॉईन करा. याची PDF तुम्हाला त्या ठिकाणी 100% मिळून जाईल. आशियाई वैयक्तिक ब्लिट्स बुद्धिबळ स्पर्धेमध्ये खुल्या गटामध्ये विजेतेपद हे कोणी पटकवलं आहे? तर ग्रँडमास्टर युवान आणि जेमलॅन्सिकी यांनी हे पटकवलेलं आहे. पुढचा प्रश्न पहा, आशियाई वैयक्तिक ब्लिट्स बुद्धिबळ स्पर्धेमध्ये खुल्या गटामध्ये ग्रँडमास्टर इवान जेमलॅन्सकी याने विजेतेपद पटकवलं, तर तो कोणत्या देशाचा खेळाडू आहे? तर तो रशियन आहे. पहा लक्षात ठेवा, रशिया देशाचा खेळाडू आहे.
आशियाई वैयक्तिक ब्लिट्स बुद्धिबळ स्पर्धा कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आली होती? तर मित्रांनो, ही UAE म्हणजेच दुबईमध्ये आयोजित करण्यात आली होती. युनेस्को प्रेस स्वतंत्रता पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलं आहे? तर बघा, ला प्रेसाना या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं आहे. कोणाला करण्यात आलं आहे बघा, ला प्रिन्साला. आलं लक्षात? नेक्स्ट बघा, भारतातील कोणत्या राज्यामध्ये नुकतेच ब्रह्मोस क्षेपणास्त्र निर्मिती कारखान्याचं उद्घाटन करण्यात आलं आहे? तर UPमध्ये. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण कोठे करण्यात आलं आहे? तर राजकोट किल्ला, मालवण या ठिकाणी मित्रांनो याचं बरोबर उत्तर आहे पहा. वानखेडे क्रिकेटमध्ये 11 शतके करणारी पहिली भारतीय महिला खेळाडू कोण ठरली? तर स्मृती मानधना ठरली आहे. भारत आणि कोणत्या देशाची चंद्रयान 5 लुपेक्स ही संयुक्त मोहीम चंद्रावर पाण्याचा शोध घेणार आहे? तर मित्रांनो, भारत आणि जपानची. वर्ल्ड ज्युरिस्ट असोसिएशनद्वारे मेडल ऑफ ऑनरने सन्मानित होणारे पहिले भारतीय वकील कोण ठरले आहे? तर भुवन रिभू. लक्षात ठेवा, भुवन रिभू हे ठरलेले आहेत. नेक्स्ट बघा, घामेस घामेस बसरे बॅलिस्टिक क्षेपणास्त्र कोणत्या देशाने विकसित केलं आहे? ते इराणने या ठिकाणी विकसित केलेलं आहे. कोणी? इराणने. भारतामधील पहिले गोल्ड मेल्टिंग ATM कुठे सुरू करण्यात आलं आहे? तर हैदराबाद या ठिकाणी हे चालू करण्यात आलं आहे. पंडित लक्ष्मीचंद कलाकार सामाजिक सन्मान योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर मित्रांनो, ही हरियाणाने चालू केली आहे. भारत जगामधील कितवा सर्वात मोठा वाहन निर्माता देश बनला आहे? तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, तिसरा. कितवा? तिसरा. नेक्स्ट बघा, SAFF Under 19 championship football स्पर्धा 2025 आयोजन कुठे करण्यात येत आहे? तर याचं आयोजन मित्रांनो, अरुणाचल प्रदेश या ठिकाणी करण्यात येत आहे. कुठं? अरुणाचल प्रदेश. आंतरराष्ट्रीय मातृदिवस कधी साजरा केला जातो? तर 11 मेला. लक्षात ठेवायचं आहे, 11 मे म्हणजे मे महिन्याच्या दुसऱ्या रविवारी. नुकतेच काय प्रश्न बघा, नुकतेच CBI संचालक प्रवीण सूद यांचा कार्यकाळ किती वर्षांनी वाढवण्यात आला आहे? तर 1 वर्षांनी या ठिकाणी वाढवण्यात आला आहे पहा. रोमन कॅथोलिक चर्चचे 14वे पोप म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर रॉबर्ट प्रिव्होस्ट. लक्षात ठेवा, यांची नियुक्ती करण्यात आली आहे. महाराष्ट्रामधील किती गावे नव्याने मधाचं गाव म्हणून घोषित करण्यात आले आहेत? तर महाराष्ट्रामधील 10 गावे या ठिकाणी घोषित करण्यात आलेले आहेत. महाराष्ट्रातील पहिलं मधाचं गाव विचारलं तर मांघर हे लक्षात ठेवायचे पहा. कोणतं हे? मांघर हे गाव आहे. महिलांच्या सशक्तीकरणासाठी आदिशक्ती अभियान कोणत्या राज्याने सुरू केलं आहे? ते हे आपल्या महाराष्ट्र राज्याने सुरू केलं आहे.
महाराष्ट्र साहित्य परिषदेचा जीवनगौरव पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर मित्रांनो, हा लक्ष्मण गायकवाडला जाहीर झालेला आहे पहा. सालेम बिन ब्रेक यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी नियुक्ती करण्यात आली आहे? तर येमन याचं करेक्ट आन्सर आहे बघा. कोणत्या? येमन. नेक्स्ट बघा, अमेरिकन विद्यापीठाचे प्रथम भारतामध्ये शैक्षणिक केंद्र कोठे सुरू होणार आहे? हे मुंबईमध्ये सुरू होणार आहे पहा. कुठं? मुंबई या ठिकाणी. पुढचा प्रश्न बघा, Marshal Arjan Singh Memorial Hockey Tournament 2025 याचा किताब कोणी जिंकला आहे? तर इंडियन रेल्वेने हा किताब जिंकला आहे. पुढचा प्रश्न पहा, आंतरराष्ट्रीय थॅलेसिमिया दिन कधी साजरा करण्यात येतो? तर मित्रांनो, हा 8 मेला साजरा केला जातो. संसदेच्या लोकलेखा समितीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर के. सी. वेणुगोपाल. कोणाची? के. सी. वेणुगोपाल. अमरनाथ यात्रेच्या सुरक्षिततेसाठी कोणतं ऑपरेशन सुरू करण्यात आलं आहे? तर ऑपरेशन शिवा. लक्षात ठेवा मित्रांनो, कोणतं ऑपरेशन आहे? तर ऑपरेशन शिवा. भारताचा पहिला AI आधारित डेटा सेंटर पार्क कोठे स्थापन करण्यात येत आहे? तर मित्रांनो, हा रायपूर या ठिकाणी स्थापन करण्यात येत आहे. कुठं? रायपूर या ठिकाणी. भारत देशामध्ये कोणत्या दिवशी मॉक ड्रिलचं आयोजन करण्यात आलं होतं? तारीख खूप महत्त्वाची आहे. तर मित्रांनो, 7 मे 2025ला या ठिकाणी मॉक ड्रिलचं आयोजन करण्यात आलं होतं. बॅडमिंटन सुधीर रमन कप 2025चं विजेतेपद कोणी पटकवलं आहे? ते चीनने पटकवलेलं आहे. पुढचा प्रश्न काय पहा, ह्युमन डेव्हलपमेंट रिपोर्ट 2025नुसार HDIमध्ये काय प्रश्न आहे बघा, HDIमध्ये भारताची रँक कितवी आहे? या ठिकाणी बघा, 130वी रँक आहे. कितवी? 130वी. ह्युमन डेव्हलपमेंट रिपोर्टनुसार HDIमध्ये कोणता देश हा प्रथम क्रमांकावरती मित्रांनो? तर आईसलँड हा देश बघा प्रथम क्रमांकावरती आहे. मुख्यमंत्री सुपोषण योजना कोणत्या राज्याने सुरू केली? तर उत्तर प्रदेशने पहा मुख्यमंत्री सुपोषण योजना चालू केलेली आहे. वर्ल्ड रेड क्रॉस डे कधी साजरा करण्यात येतो? तर 8 मे रोजी पहा. कधी? 8 मे रोजी वर्ल्ड रेड क्रॉस डे साजरा केला जातो पहा. माधव वझे यांचं निधन नुकतेच झालं आहे, तर ते कोण होते? हे अभिनेते होते आणि ज्येष्ठ नाट्य समीक्षक सुद्धा होते. पुढचा प्रश्न आहे पहा, नीरज चोप्रा या खेळाडूला भारतीय सैन्य दलामध्ये कोणतं पद देण्यात आलं आहे? तर लेफ्टनंट कर्नल. बघा, लेफ्टनंट कर्नल TAचं पहा. नेक्स्ट बघा, युरेका फोर्ब्सने कोणाची ब्रँड अँबॅसिडर म्हणून नियुक्ती केली आहे? तर श्रद्धा कपूरची पहा. सातव्या काय प्रश्न बघा, सातव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेमध्ये महाराष्ट्राच्या ऋतुजा गुरव हिने कुस्ती स्पर्धेमध्ये कोणतं पदक जिंकलं आहे? तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, सुवर्ण पदक जिंकले. कोणतं पदक? सुवर्ण. सातव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेमध्ये महाराष्ट्राच्या हर्षल जोगेने 800 मीटर शर्यतीमध्ये कोणतं पदक जिंकलं? तर मित्रांनो, या ठिकाणी सुवर्ण पदक जिंकलेलं आहे.
पाचवे आशियन भारत युवा संमेलन 2025 हे कोणत्या राज्यामध्ये आयोजित केलं जाणार आहे? ते गोवा या राज्यामध्ये आयोजित केलं जाणार आहे. कुठे? गोवा. जम्मू आणि काश्मीरमधील शोपिया जिल्ह्यामध्ये सुरू केलेला ऑपरेशन किलर कोणाद्वारे संचलित करण्यात आला आहे? तर राष्ट्रीय रायफल्स. लक्षात ठेवा. नुकतेच कोणत्या देशाने भार्गवास्त्र या पहिल्या स्वदेशी बनावटीच्या क्षेपणास्त्र प्रणालीची यशस्वी चाचणी घेतली आहे? तर आपल्या भारतानेच घेतलेली. पहा. आंतरराष्ट्रीय कौटुंबिक दिन हा कधी साजरा करण्यात येतो? तर 15 मेला पहा आंतरराष्ट्रीय कौटुंबिक दिन साजरा केला जातो. पहा. Win the Battle of Your Mind हे पुस्तक कोणाचं आहे? तर रीता रामपूर्ती गुप्ताचं आहे. पहा. भारतीय वंशाच्या अनिता आनंद यांची कोणत्या देशाच्या परराष्ट्र मंत्रिपदी निवड झाली आहे? तर कॅनडा याचं बरोबर उत्तर पहा. काय? कॅनडा. नेक्स्ट पहा, नीरज चोप्राने दोहा डायमंड लीगमध्ये या ठिकाणी बघा सर्वोत्तम किती मीटर भाला फेकला आहे? तर 90.23 मीटर. पहा, 90.23 मीटर इतका बघा याने भाला फेकलेला आहे. सातव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेमध्ये महाराष्ट्राने किती पदक जिंकून प्रथम स्थान पटकवलं आहे? तर 158 पदक. किती? 158 पदक या ठिकाणी जिंकलेले आहेत. पुढचा प्रश्न आहे पहा. आणि मित्रांनो, आपल्याला विचारलं की खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेमध्ये महाराष्ट्राने किती सुवर्ण पदक जिंकले? तर 58 पदक. लक्षात ठेवा, 58 पदक जिंकलेले आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते 58व्या ज्ञानपीठ पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलं? तर जगद्गुरू रामभद्राचार्य यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात आलेलं आहे. बुद्धिबळ क्लासिक स्पर्धेचं विजेतेपद कोणी पटकवलं आहे? तर आर प्रज्ञानंद. लक्षात ठेवा, आर प्रज्ञानंदने या ठिकाणी पटकवलेलं आहे. भारताचा 86वा बुद्धिबळ ग्रँडमास्टर कोण बनला आहे? तर 86वा बुद्धिबळ ग्रँडमास्टर हा LR Shrihari बनलेला आहे. पहा. 28व्यांदा ला लिगा फुटबॉल स्पर्धेचं विजेतेपद कोणी पटकवलं आहे? तर बार्सिलोनाने पटकवलेलं आहे. मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे, 28वांदा. नेक्स्ट बघा, ICC player of month पुरस्कार एप्रिल महिन्याचा कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर मेहदी हसन मिराजला या ठिकाणी प्रदान करण्यात आला आहे. जागतिक अन्न पुरस्कार 2025ने कोणत्या देश जागतिक अन्न पुरस्कार 2025 कोणत्या देशाचे डॉक्टर मारियांगेल हुंगुरिया यांना प्रदान करण्यात आला आहे? तर मित्रांनो, ते ब्राझील या देशाचे आहेत. भारत बघा G6 2025 तिसरा आंतरराष्ट्रीय संमेलन कुठे आयोजित करण्यात येणार आहे? तर 6G. त्याचं करेक्ट आन्सर बघा, दिल्लीमध्ये याचं आयोजन करण्यात येणार आहे. कुठं? दिल्लीमध्ये. आणि मित्रांनो, आता या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. विज्ञानाचा प्रश्न आहे बघा, बटाटा आहे, टिंबटिंब आहे, मूळ आहे, खोड आहे का बीज आहे का फळ आहे? याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपलं टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आहे, तो नक्की तुम्ही जॉईन करा.